Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आपण लोणचं बनवणार आहोत कैरीचं, ते म्हणजे साऊथ इंडियन प्रकारचं. कैरीचं लोणचं आपण नेहमीच खातो, पण साऊथ इंडियन टाईपचं हे लोणचं जितकं दिसायला सुंदर आहे तितकंच चवीलाही उत्तम आहे. तर हे लोणचं करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो कैरी आणि 1 किलोच्या प्रमाणात मी संपूर्ण मसाले तुम्हाला सांगणार आहे आणि संपूर्ण रेसिपी बघा. आणि हे लोणचं 2 ते 3 वर्ष छान टिकतं, तर ते टिकण्यासाठी आपल्याला काय काय काळजी घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले आपण कैरी जी घेतोय ती 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण कैरीला तेल लागलेलं असतं आणि त्याचे नाकं सुद्धा काढून घ्यायचे आहे आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. खूप जास्त वेळ तुमचा मी घालवणार नाहीये, त्यामुळे तुम्हाला भराभर सांगण्याचा प्रयत्न करते. तर इथे कैरी कापल्यावर आपले जे आतमधली कोय असते त्याचा जो कचरा लागलेला असतो तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. आतमध्ये एक पातळ पापुद्रा सुद्धा आपल्या कैरीच्या वर असतो, तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. वाटल्यास आपण ही कैरी कापल्यावर कापडाने पुसून घेऊ शकतो. आता 1 किलोसाठी मी 1 पाव तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि गरम व्यवस्थित झालं की नाही हे बघण्यासाठी त्यात थोडेसे मोहरीचे दाणे टाकायचे आहेत. तडतडले म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. हे तेल आपण साईडला काढून ठेवणार आहोत थंड होण्यासाठी. आता इथे मसाल्यामध्ये जिरं घेतलं आहे पाववाटी, मेथी दाणा आहे अगदी 2 टेबलस्पून आहे, त्यानंतर मीठ आहे, त्यानंतर मी घेतलेलं आहे ते म्हणजे 1 वाटी सोललेला लसूण आहे, 1 वाटी मोहरी आहे, त्यानंतर 1 वाटी मी आल्याचे तुकडे घेतले आहेत, त्यानंतर इथे तिखट आहे जे की काश्मीरी लाल तिखट आहे ते पाव वाटी आहे आणि 2 टेबलस्पून आपण घेतलं आहे ते म्हणजे हळद. तर आता आपण सर्व म्हणजे भाजताना सुद्धा तुम्हाला मसाल्याची क्वांटिटी मी पुन्हा एकदा सांगते आहे की 1 वाटी आपण इथे मोहरी भाजतोय, म्हणजे तुम्हाला जर लक्षात राहिलं नाहीये तर आपण पुन्हा ती रिपीट करतोय. तर 1 वाटी मोहरी घेतली आहे आणि ती आता आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. त्याचं मॉइश्चर काढायचं आहे आपल्याला, इतपतच आपल्याला भाजायचं आहे. आता आपण इथे जिरं घेतलं आहे ते म्हणजे पाऊण वाटी जिरं आपण इथे घेतलं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. सर्व याचं भाजण्याचं प्रमाण खूप जास्त लाल करायचं नाही आपल्याला, थोडंसं त्याचं मॉइश्चर झालं निघून गेलं आणि थोडंसं हलकं झालं की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि आपले मसाले अगदी तीनच मसाले आपल्याला भाजायचे आहेत, ते म्हणजे मोहरी, जिरं आणि आपल्याजवळ दुसरं एक आहे ते म्हणजे मेथी दाणे. तर आता मोहरी जिरं सुद्धा आपलं जवळपास भाजलेलं आहे आपण व्यवस्थित आणि ते सुद्धा काढून घेणार आहोत आपण. आणि त्यानंतर आता थोडेसे मेथी दाणे आपण भाजून घेऊया.
आता मेथीदाणे टाकले आहेत, 2 टेबलस्पून मेथीदाणे आहेत हे आणि हे सुद्धा आपण व्यवस्थित छान भाजून घेतोय. याचं सुद्धा थोडंसं मॉइश्चर कमी झालं पाहिजे आणि आपलं लोणचं टिकण्यास छान मदत होईल अशा प्रकारे. आणि हे सगळे मसाले आता मी बारीक करून घेतले आहे, म्हणजे मेथीदाणे, जिरं आणि मोहरी हे बारीक करून घेतलं आहे. लसूण आणि आलं सुद्धा बारीक करून घेतलं आहे. पुन्हा एकदा मसाले मी तुम्हाला सांगते. हळद घेतली आहे आपण 2 टेबलस्पून. त्यानंतर तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट आहे ते आहे पाववाटी. त्यानंतर जी आपण मोहरी भाजली होती त्याची पावडर केली आहे आणि मेथी दाण्याची सुद्धा पावडर केली आहे आणि लसूण आणि आल्याची सुद्धा बारीक पेस्ट केलेली आहे आणि मीठ आपण घेतलं आहे ते म्हणजे अर्धी वाटी. आता आपल्या ज्या फोडी आहेत त्या फोडींमध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण घालणार आहोत ते म्हणजे मेथीदाणा पावडर आहे ही, तर ही आपण तेलात घालणार आहोत, त्यामुळे ती बाजूला ठेवूया आपण. ही आपली पावडर आहे, मोहरी पावडर आपण बाजूला ठेवली आहे. त्यानंतर तिखट आपण घालून घेतोय. तिखट जे आहे ते काश्मीरी लाल तिखट आहे, यामुळे रंग छान येतो. हळद आहे आपली 2 टेबलस्पून, ती सुद्धा आपण घालून घेतोय. आणि हळद, तिखट आणि मीठ या 3 गोष्टी आपण यात घालून घेतोय आणि आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि बाकीचे जे मसाले आहेत ते आपण तेलात घालणार आहोत. तर व्यवस्थित सगळ्या फोडींना सगळ्या गोष्टी लागल्या पाहिजेत अशा प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं मिक्स असं वाटत आहे आपल्याला की झालं नाही आहे हलवल्यामुळे, तर आपण थोडंसं चमच्याच्या साहाय्याने याला थोडं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपला तिखट, हळद आणि मीठ आहे ते सगळ्या फोडींना व्यवस्थित लागेल. तर आता इथे मी तुम्हाला एक सांगते की कुठल्याही लोणच्याला जेव्हा पाण्याचा बाहेरचा अंश कुठे लागता कामा नये. ह्या फोडीसुद्धा मी जेव्हा कैरी घेतली आपण ती स्वच्छ धुवून घेतली होती आणि पुसून सुद्धा घेतली होती, म्हणजे कोरडी केली होती. आणि त्यानंतर सुद्धा यातलं जे कचरं आहे, म्हणजे जे फोडी कापल्यावर जे कचरं राहतं ते सुद्धा व्यवस्थित काढलं गेलं पाहिजे, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. तर ते खराब न व्हावे यासाठी ही काळजी घ्यावी लागते. तर आता बाकीचे जे मसाले आहेत ते आपण या तेलात घालणार आहोत. आपण तेल अगदी थंड आहे आपलं आणि ते तुम्हाला लक्षात येईल की आता मी ज्या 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 जिन्नस यात टाकते आहे त्या जिन्नस टाकल्यावर अजिबात कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की ते तेल गरम आहे, कारण बघा कुठेही उकळताना किंवा गरम असा काही होत नाहीये, तर तेल अगदी थंड करून घेतलं आहे, गरम केल्यानंतर थंड केलं आहे. तर इथे आपण 1 वाटी लसूण पेस्ट घातली आहे याच्यात, 1 वाटी आता आपण आलं पेस्ट घालतोय आणि आता छान मिक्स करून घेऊया ह्या दोन्ही गोष्टी तेलात. आणि आता बाकीच्या गोष्टी सुद्धा यात आपण घालणार आहोत. तर आता बघा लोणचं करतोय आपण आणि हे वेगळ्या पद्धतीचं लोणचं आहे. तर इथे आपण घालतोय ती म्हणजे मोहरीची बारीक केलेली पावडर आणि हे घालतोय ते म्हणजे आपण मेथीची पावडर घालतोय. बघा, आपण जेव्हा लोणचे करत असतो तेव्हा आपण मोहरीची डाळ घालतो आणि इथे आपण सगळ्या ह्या गोष्टी बारीक करून घेतलेल्या आहेत. खड्या मसाले बिलकुल नाहीये, तर हेच याचं वेगळेपण आहे. आणि इथे जिरची पावडरसुद्धा आपण घालून घेतलेली आहे जी आपण केली होती. जिरं पावडर, मेथी पावडर आणि मोहरी पावडर हे सगळं घातलं आहे आपण. राहिलेली जिरे पावडरसुद्धा टाकून देऊया आपण. आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की याचा रंग तर खूप वेगळा आलेला आहे, तर रंगाची अजिबात काळजी करू नका. सुरुवातीला तुम्ही बघितलंच असेल किती सुंदर सुरेख रंग लोणच्याला आलेला आहे. तर आणि आता इथे या ठिकाणी आपण घालतोय ते म्हणजे थोडासा तिखटपणा लोणच्याला येण्यासाठी आपण घालतोय ते म्हणजे थोडीशी तिखट लाल मिरची पावडर, कारण आपण काश्मीरी लाल मिरची पावडर आपण कैरीच्या फोडींना लावलेली आहे, तर त्यामुळे एवढं तिखटपणा त्याला येत नाही, रंग छान येतो. तर इथे 2 टेबलस्पून आपल्याला छान तिखट अशी मिरचीची पावडर टाकायची आहे आणि थोडीशी हळदसुद्धा आपण टाकणार आहोत, थोडासा मसाल्याला सुद्धा छान रंग यावा यासाठी. आणि आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा मसाला छान थंड झालेला आहेच आपला, त्यामुळे हा मसाला आपण डायरेक्टली आता आपल्या फोडींमध्ये टाकला तरीही काहीही हरकत नाही. तर आता जर तुमचा मसाल्याचं तेल थोडं जरी गरम असेल तर तुम्ही ते टाकण्याचं टाळा, मसाला छान थंड झाल्यावरच टाका. पण आपण तेल खूप छान थंड करून घेतलं होतं, त्यामुळे आपण आता हे मसाला जो आहे तो फोडींमध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे जे लोणचं आहे हे छान टिकावं यासाठी पुन्हा समोरसुद्धा मी काही टिप्स देणार आहे तुम्हाला की काय करता येईल आपल्याला की लोणचं खराब होणार नाही. बऱ्याच जणांचं काय होतं की लोणचं बरणीत भरल्यावर त्यानंतर त्याला फूक येते किंवा वर पांढरी एक लेअर तुम्हाला दिसते, तर तसं अजिबात कुठल्याही लोणच्याला होणार नाही. त्यासाठी काय करता येईल आपल्याला, तर काय काय काळजी घ्यावी लागते, तर जे बरणी आपण म्हणजे ज्या बरणीत आपण लोणचं भरतोय त्या बरणीला आपण एकतर हिंगाचा धूर देऊ शकतो किंवा त्याचंही मॉइश्चर, कारण आपण लोणचं करतो तर बरण्या धुवून घेत असतो, तर अशा वेळी काय करायचं की बरण्या ज्या धुवून घेतो त्या व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या आणि तोंडाकडून बरणी थोडीशी गॅसवर पकडायची, त्यामुळे थोडासा गरमपणा आतमध्ये शिरतो आणि त्याचं मॉइश्चर जे आहे ते पूर्णपणे निघून जातं. आणि आता बघा हे लोणचं आपलं जवळपास तयार झालेलं आहे. पण तुम्हाला असं वाटत असेल ना की यात तेल कमी आहे, तर असं अजिबात समजू नका. याला एक दिवस असंच आपण झाकून ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघणार की तेल छान वर आलेलं तुम्हाला दिसेल. बघा दुसऱ्या दिवशी तेल वर आलेलं आहे. आणि आता मी ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलंय की बरणी आपल्याला थोडीशी कोरडी करून घ्यायची आहे आणि थोडंसं तोंडाकडून गॅसवर पकडली की त्याचं जे उरलेलं मॉइश्चर असतं ते सुद्धा निघून जातं.
तर अजिबात दुसरं तेल टाकण्याची गरज आपल्याला नाही आहे इथे. आणि आता बरणीत भरतानाही कुठली काळजी घ्यायची आहे, तर बरणीत व्यवस्थित लोणचं भरायचं आणि तेलाचा थर वर राहील असं लोणचं खाली दाबून द्यायचं. जर आपलं लोणचं ताजं ताजं असेल तर एक दिवस वाट बघायची, तेलाचा थर नक्की वर येईल. आणि 1 ते 2 दिवसानंतर तेलाचा थर जर वर आला नाही लोणच्याच्या तर थोडंसं तेल गरम करून तुम्ही त्यात टाकू शकता, जेणेकरून तेलाचा लेयर जर वर राहिला तर आपलं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आणि भरताना सुद्धा एक काळजी घ्यायची की आपलं जे लोणचं आहे ते साईडला लागतंय तर ते लागलेलं लोणचं सुद्धा आपण थोडंसं कापडाने स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि जे तोंडावर लोणचं लागलं आहे भरताना ते सुद्धा काढून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होणार की इथे सुद्धा आपली बुरशी म्हणा किंवा काही ते लागणार नाही आणि आपलं जे लोणचं आहे ते तेलाच्या खाली छान व्यवस्थित सेफ राहील. आता तुम्हाला जरी यात लोणच्यात तेल कमी वाटत असलं तरी बघा तुम्ही एक दिवसानंतर यात भरपूर लेअर वर येऊन जाईल. आणि हे साईडचं जे असते ते सगळं स्वच्छ करून आपल्याला घ्यायचं आहे. बघा मी पूर्ण पुसून घेते आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. कुठेही साईडला माझं लोणचं तुम्हाला लागलेलं दिसणार नाही आणि अशा पद्धतीने लोणचं भरून ठेवलं तर ते वर्षभर छान टिकतं. तर बघूया आपण 2 दिवसानंतर छान तेलाची लेअर वर आलेली आहे आणि हे लोणचं टिकण्यास तयार आहे आणि खाण्यास सुद्धा तयार आहे.